अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या Swami Mauli Updesh चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आज काही उपदेश तुझ्यासमोर या संदेशामार्फत, या व्हिडिओमार्फत तुझ्यासमोर येणार आहेत. तेव्हा बाळा, ही संधी, हे संकेत अचूक ओळखायला शिक आणि त्याद्वारे आचरण करायला शिक. कारण आमचे हे उपदेश तुझ्या जीवनामध्ये खूप काही बदल घडवत असतात, खूप काही अद्भुत चमत्कार घडवत असतात. म्हणूनच तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. कारण स्वामी माऊलींचे उपदेश म्हणजे फक्त उपदेश नाही. स्वामी माऊलींचे शब्द म्हणजे फक्त शब्द नाही, तर आपले संपूर्ण जीवन बदलणारे, खूप काही अद्भुत चमत्कार घडवणारे असे मार्गदर्शन असते, जे आपल्या जीवनातील वाटचालीमध्ये खूप आपल्या कामी येते. कारण जेव्हा जेव्हा आपल्यासमोर खूप मोठी संकटे उभी असतात, खूप काही शत्रुपीडा पाठीमागे लागलेले असतात, खूप काही आर्थिक चिंतेने आपण त्रासून गेलेलो असतो, पण त्यामधूनही आपल्याला एखादा मार्ग मिळाला असेल आणि एखादा दिव्य प्रकाश आपल्या जवळ येत असतील, काहीतरी शुभ संकेत प्राप्त होत असतील आणि काहीतरी दिशा दाखवणारे एखादे मार्गदर्शन समोर येत असेल, तर ते म्हणजे फक्त आपल्या स्वामी माऊलींचे मार्गदर्शन आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही काही संकटात असता, काही तुमच्या पाठीमागे अशा काही त्रास वेदना लागलेल्या असतात, काही शत्रुपीडा असतात, जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा एकच दरवाजा उघडा असतो आणि तो म्हणजे स्वामी माऊलींच्या दरबाराचा. कारण तिथे आपल्याला न्याय हा मिळणारच. मग तुमच्यासमोर कितीही संकटे असो, कितीही तुमच्यासमोर दुःखाचे डोंगर उभे असो, कितीही तुम्ही आर्थिक चिंतेमध्ये असो, पण जर ब्रह्मांडाची शक्ती तुमच्यासोबत असेल, स्वामी माऊलींचे कृपाशीर्वाद तुमच्या पाठीशी खंबीर असतील, तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कारण जेव्हा स्वामी माऊली आपल्याला साथ देतात तेव्हा अखंड साथ त्यांची आपल्याला लाभलेली असते. त्यांचे कृपाशीर्वाद कधीही वाया जात नाहीत. स्वामी माऊली म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभिवचनावरती जो कोणी स्वामीप्रिय बाळ चालत आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी नाही. त्याच्यावरती निरंतर स्वामी माऊलींचा कृपाशीर्वाद निरंतर राहणार आहे.
कारण बाळा, तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस आणि जिथे निरपेक्ष भक्ती आहे, जिथे स्वामी माऊलींचे नामस्मरण अखंड मुखामध्ये आहे, तिथे कशाची कमी आहे? कारण स्वामी माऊली म्हणतात, देव भक्तीचा भुकेला आहे. जिथे तुम्ही देवाला आर्त मनाने साद घालता तेव्हा परमेश्वर तुमच्यासाठी धावत येत असतो. मग तुम्ही कितीही संकटात असो, पण जर तुम्ही संकटात असूनही, तुम्ही कितीही त्रासामध्ये असूनही जर तुम्ही भक्तीमध्ये अंतर देत नाही, जर तुमच्या मुखामध्ये निरंतर नामस्मरण सुरू आहे, तर बाळा तुझी चिंता फक्त त्या परमेश्वराला आहे, हे निरंतर ध्यानात ठेव. म्हणूनच तुझे कर्म तू निरंतर चांगले करत राहा. तुझ्या हातून चांगल्या काही कृती घडत आहेत त्याकडे पूर्णतः लक्ष दे. निरंतर तुझ्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेव, कारण सकारात्मक विचाराने केलेली कृती कधीही उत्तम ठरते. पण हेच जर तुमच्या मनामध्ये निरंतर तुमच्या मनामध्ये जर नकारात्मक विचाराने तुम्ही काही कृती करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होणार नाही. कारण बाळा, तुमचे मन उदास असेल, तुमच्या मनामध्ये काही चिंता चालू असतील, तुमच्या मनामध्ये काही काळजी सतत निरंतर सुरू असेल, तर तुमच्या हातून होणारे कार्य देखील त्याच्यावर देखील सर्व काही नकारात्मक प्रकार प्रचिती त्याची तुम्हाला येत राहणार. म्हणूनच जे काही कार्य कराल ते आनंदी मनाने, चांगल्या विचाराने, सकारात्मक विचाराने करा आणि मग पहा त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, संघर्ष संपला आहे, दुःख सर्व काही संपुष्टात आले आहे, तुझ्या पाठीमागील शत्रुपीडा संपुष्टात आली आहे. कारण जर ब्रह्मांडाच्या शक्तीने तुझा हात पकडला आहे तर बाळा आता तुला कशाची भीती? आता चिंता मुक्त आहेस. सर्व संकटातून स्वामी माऊलींनी तुला अलगद बाहेर आणले आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. तुझ्या पंखामध्ये स्वामी माऊलींनी असे बळ दिले आहे जो तू आता उंच भरारी घेण्यासाठी तयार आहेस. तुला उंचावण्यासाठीच आणि तुझी मदत करण्यासाठीच स्वामी माऊली तुझ्या समोर आले आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. सर्व काही स्वामी माऊलींच्या चरणावरती सोपवून निशंक मनाने तुझे कार्य करत राहा. तुझे कार्य थांबवू नको, कधीही निराश होऊ नको. चिंताग्रस्त होऊन हाती घेतलेले कार्य त्यामध्ये विलंब करू नको. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही काही कार्य सोडून देता आणि नकारात्मक विचार करत असता त्या क्षणी तुमची प्रगती थांबते. तुमचे विचार नकारात्मक सुरू असतात आणि हेच नकारात्मक विचार तुमचे जीवन खराब करायला सुरुवात करतात. म्हणूनच येणारा सर्व दिवस, येणारी सकाळ जर तुम्ही सुंदर नामस्मरणाने सुरू करत असाल तर तुमचा येणारा संपूर्ण दिवस, त्यातील प्रत्येक क्षण आनंदमय असेल, सुखमय असेल आणि तुम्हाला खूप काही आनंद देणारा असेल. म्हणूनच सकारात्मक विचाराने केलेली सुरुवात जर सुंदर असेल तर तुमचे होणारे कार्य सुद्धा उत्तम असणार आहे. तेव्हा बाळा, सर्व काही आमच्यावरती सोपव, सर्व मना मनातील नकारात्मक विचार स्वामी माऊलींवरती सोपव आणि निशंक मनाने पुढे चालत राहा. कारण बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी माऊली तुझ्यासोबत उभी आहे. तुला हा विश्वास आहे ना? मग चिंता का करतो? चिंता ते करतील ज्यांनी तुला खूप काही त्रास दिला आहे, तुला चिंतेमध्ये टाकले आहे, निरंतर तुझे अश्रू ज्यांनी पाहिले आहेत. आता वेळ त्यांच्या अश्रूंची आहे, आता वेळ त्यांनी दिलेल्या त्रासांची आहे. कारण बाळा, कर्माचा फेरा तुझ्यावरती फिरला, आता तो त्यांच्यावरती फिरल्याशिवाय राहणार नाही. फक्त तू संयम ठेव, तुझा आत्मविश्वास ढळू देऊ नको. कारण केलेली कृती मग ती चांगली असो किंवा वाईट असो, त्याचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल होते तेव्हा सर्व काही बदलले जाते. मग ते तुमचे जीवन असेल, तुमचे विचार असतील, तुमचे कुटुंब असेल, तुमच्या कुटुंबात येणाऱ्या सर्व काही गोष्टी असतील, सर्व काही बदलले जाते. कारण अंधारामध्ये जे काही तुम्ही सहन केले आहे, तुम्ही जो काही संघर्ष पाहिला आहे, यातना पाहिल्या आहेत, ज्या काही शत्रुपीडा पाहिल्या आहेत, या सर्वांमधून तुम्हाला प्रकाशाची वाटचाल करणारे फक्त स्वामी माऊली आहेत. म्हणूनच बाळा, निश्चिंत राहा, आम्ही सदैव निरंतर तुझ्या पाठीशी आहोत. आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत असतात. स्वामी माऊली म्हणतात, जिथे विश्वास आहे तिथे स्वामी माऊलींचा निरंतर वास आहे. जिथे भक्ती आहे तिथे स्वामी माऊलींचे सुरक्षा कवच आहे. जिथे अखंड नामस्मरण आहे तिथे स्वामी माऊलींचा कृपाशीर्वाद निरंतर आहे. मग कशाची काय कमी आहे? स्वामी माऊली म्हणतात, बाळा, निरंतर नकारात्मक विचार जे मनात चालू आहेत या क्षणापासून सोडून दे आणि जे काही तुझ्या समोर आहे, ज्या काही संधी तुझ्या समोर उभ्या आहेत, जे काही संकेत तुला प्राप्त होत असतात त्याकडे पूर्णतः लक्ष दे. कारण बाळा, जेव्हा तू संधीचे सोने करायला घेतो तेव्हा खूप काही अद्भुत गोष्टी तुझ्या बाबतीत घडत असतात. तुला ते उशिरा समजते, पण हे संकेत साधे नसतात, कारण हे स्वामी माऊलींनी तुला दिलेले संकेत आहेत.
तुझे जीवन बदलण्यासाठी, तुझे जीवन परिपूर्ण करण्यासाठी तुला दिलेले हे अनमोल संकेत आहेत. आणि हे अनमोल संदेश तुझ्यासमोर येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज की हा दिव्य चमत्कारिक संदेश तू शांत मनाने ऐकत आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला भाग्यशाली बाळ समजता का? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी खूप भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र चमत्कारिक मंत्र जो कोणी स्वामीप्रिय बाळ शांत मनाने शेवटपर्यंत ऐकेल त्याच्यावरती स्वामी माऊलींची कृपादृष्टी निरंतर राहील. त्याच्या पाठीमागील शत्रुपीडा, आर्थिक चिंता संपुष्टात येईल. महालक्ष्मीचे आशीर्वाद त्याला निरंतर प्राप्त होतील. तेव्हा हा मंत्र दुर्लक्ष करू नका, शेवटपर्यंत शांत मनाने ऐकत राहा. ओम स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. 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 ओम स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनन्दवर्धनाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः. ॐ स्वामी समर्थाय आनंदवर्धनाय नमः.